कागलमधील श्रीनाथ नागरी सहकारी पतसंस्था, छत्रपती शिवाजी वाहनधारक नागरी पतसंस्थेचा रौप्य महोत्सव होणार आहे. त्याचबरोबर या संस्थांचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गवळी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसही विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचा निर्णय नियोजन बैठकीत घेण्यात आलाय. कागलमधील दोन नावाजलेल्या पतसंस्थांचा रौप्य महोत्सव आणि या संस्थांचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गवळी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस एकत्र साजरा करण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली. अध्यक्षस्थानी वाढदिवस गौरव समितीचे अध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष अशोक जकाते होते. श्रीनाथ सहकारी समूहातील सर्वच संस्थांचा कारभार सभासदांचं हित डोळ्यासमोर ठेवून केला जात आहे. संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गवळी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली या संस्था कार्यरत आहेत. श्रीनाथ समूहातील संस्थांनी अनेक बेरोजगार आणि व्यावसायिकांना उभं करण्याचं काम केलंय. तसंच सामाजिक क्षेत्रातही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या संस्थांचा रौप्य महोत्सव आणि संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गवळी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा होतोय. वाढदिवसाच्या निमित्तानं गवळी यांनी समाजहित समोर ठेवून स्पर्धा परीक्षा सेंटर सुरू करावं, तसंच बार्टीचं सेंटर सुरू करण्याच्या सूचना अतुल जोशी यांनी केल्या. स्पर्धा परीक्षा केंद्रासाठी अद्ययावत आणि प्रशस्त इमारत उभारली जाईल. लवकरच या इमारतीचं काम पूर्ण होणार असल्याचं गवळी यांनी सांगितलं. यावेळी शामराव पाटील, VM Bote, Ashok Jakate, SD Patil, Gorakhnath Jadhav, Sagar Kondekar, Gangaram Shevade, Bhikaji Relekar, Shrikant Devarshi, Ramsingh Patil यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला श्रीनाथ सहकार समूहाचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.